निपाणी येथे सटवाई मंदिरमध्ये यात्रा उत्साहात, श्रीमंत दादाराजे सरकार दाम्पत्यांच्या हस्ते अभिषेक. निपाणी येथे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी स्थापन केलेल्या सटवाई मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यात्रा संपन्न झाली.
सर्वप्रथम निपाणीतील प्रमुख मार्गावरून पाण्याच्या कळशाची वाजत गाजत सटवाई मंदिरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर अजित जाधव यांनी श्रीमंत दादाराजे निपाणकर व सौ श्रीमंत सम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांचे स्वागत केले. त्यानंतर विधीपूर्वक त्यांच्या हस्ते देवीच्या मूर्तीस अभिषेक, पूजा व आरती करण्यात आली. पौरोहित्य पुरोहित संतोष घाटगे यांनी केलं. आरती संपन्न झाल्यानंतर सर्व सटवाई रोडवासी यांनी देवीचा आशीर्वाद घेऊन जमलेल्या सर्व मंडळींनी सौ श्रीमंत सम्राज्य लक्ष्मीराजे व श्रीमंत दादाराजे निपाणकर या दाम्पत्याचा सत्कार केला. त्यानंतर प्रशांत वडके व सौ जया वडके या दाम्पत्यांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. सर्व जमलेल्या सटवाई रोडवासियांना प्रसाद वाटप करण्यात आला व यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळेस अजय जाधव, सुभाषराव कुकडे, अशोकराव लिंगाडे, प्रशांत कुंभार, सुनील जाधव, युवराज पवार, संजय चव्हाण, अमित विलासराव, पिंटू वडके, उमेश सौंदलगेकर, प्रकाश जाधव, तुषार माने, मंजुनाथ माने, दीपक बगाडे, भालचंद्र आजरेकर, केदार पाटील, युवराज कोकडे, सौ लक्ष्मी कोकडे, सौ सुप्रिया आजरेकर, सौ मीना बुरुड, सौ सुनंदा आजरेकर व असंख्य महिला मंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.